सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
मूर्तिजापूर येथील एका महाविद्यालयीन तरुणीने पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्याचा संदेश स्वहस्ते पर्यावरणपूरक असा शाडू मातीचा गणपती आपल्या घरी बनवून समाजाला दिलाय. कु रेणुका साक्षी श्रीकांत जोशी असे या युवतीचं नाव असून तिने अवघ्या 2 दिवसात पर्यावरणपूरक शाडू मातीचा बाप्पा स्वहस्ते तयार करून आपल्या घरी प्रतिष्ठापना करून समाजाला पर्यावरण जोपासण्याचा संदेश दिलाय. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या नदी अथवा विहिरीत जिरवल्यानंतर लवकर विरघळत नाही, तसेच यामुळे बाप्पा अथवा देवतांची विटंबना देखील होते. त्याचप्रमाणे प्लास्टर ऑफ पॅरिसमुळे नदी विहिरी दूषित होतात, ज्यामुळे पर्यावरणाला मोठी हानी पोहोचते. शाडू मातीपासून बनवलेली बाप्पाची मूर्ती एका कुंडीत अथवा इतरत्र विसर्जित केल्यानंतर त्याच मातीत वृक्षारोपण करता येते, ज्याने पर्यावरण सुरक्षित राहते, असे रेणुका हिने माध्यमांशी बोलताना सांगितले. तर मी लहानपणी आईबाबांसोबत मार्केटला जायची, त्यावेळेस मूर्तिकार बाप्पांची मूर्ती आपल्या हाताने घडवताना पाहत होती. तेव्हापासून माझ्यात ही कला रुजल्याचंही रेणुका आईने बोलताना सांगितलंय. Jagar Jansthan करिता ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, मूर्तिजापूर, अकोला.
काय सांगशील, तू आता मूर्ती सध्या घडवत आहे, तुला ही प्रेरणा कोणी दिली म्हणजे गणपती बाप्पा घडवायचे?
मी लहानपणापासून आईवडिलांसोबत जेव्हा कारखान्यात जायचे तेव्हापासून मला मूर्तिकार जेव्हा दिसायचे की हे मूर्ती बनवत आहे, मला पण असं वाटायचं की मी पण मूर्ती बनवू शकते का? मग मी घरी येऊन चित्र काढून बघायचे आणि मग मला त्याच्यावरून विचार आला मी मूर्ती बनवू शकते असं.
मला सांग, सध्याच्या याच्यामध्ये तू मूर्ती घडवत आहे, तर ही मूर्ती कशाची?
ही शाडू मातीची मूर्ती आहे.
बरं, आणि शाडू मातीच काय म्हणजे असं तुला काही संदेश द्यायचा आहे तुला किंवा काही?
हो, कारण की हे पर्यावरणाला धोकादायक नसते. बाप्पाचं विसर्जन असताना आपण कुंडीत याचं पुन्हा मातीपासून झाड तयार करू शकतो. तेच आपण प्लास्टर ऑफ पॅरिसची मूर्ती विरघळायला 1 महिना लागतो जवळपास. त्यासाठी शाडू मातीपासून.
बरं, मला सांग की तू आता बाप्पा घडवत आहे, ही एक कला तुझ्यामध्ये एक रुजलेली आहे. याच व्यतिरिक्त आणखीन कुठल्या कुठल्या कला तू म्हणजे जसं की बाप्पा घडवत आहे, आणखीन काय काय तू करू शकतोस?
मला चित्र काढायला आवडतं.
चित्र कुठले कुठले चित्र आतापर्यंत काढले काय?
देवांचे किंवा माणसाचे फोटोचे वगैरे.
बरं, काय एक संदेश देशील तू या मूर्तीच्या माध्यमातून, जे या तू कला तू तुझे प्रकट करत आहे त्या याच्यातून पर्यावरण ला पकडून?
झाडे लावा झाडे जगवा, पण त्यासाठी झाडे पण जगले पाहिजे. त्यासाठी आपल्याला पर्यावरणसुद्धा वाचवावं लागणार. म्हणून शाडू मातीची मूर्ती सगळ्यांनी अशी बनवावी असा संदेश मी.
शेवटचा प्रश्न मी तुला विचारतो की यंदाचं जे गणेश उत्सव आहे हे एक प्रशासनाच्या वतीने, महाराष्ट्र शासनाच्या वतीने राज्य महोत्सव म्हणून साजरा केला जात आहे. त्याच्यामध्ये हा एक विषय घेतलेला आहे, पर्यावरणपूरक गणपती मूर्ती तयार करणे, शाडू मातीच्या मूर्तींचा तयार करणे. तिथे तुझ्यासारख्या जे कलाकार आहेत त्या कलाकारांना या माध्यमातून कुठेतरी वाव मिळेल आणि प्रशासनाने जे केलेलं आहे माननीय देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री, तर याच्याबद्दल काय म्हणशील तू की अशा जे स्पर्धा आहेत या राबवायला पाहिजे शालेय स्तरावर, महाविद्यालय स्तरावर?
हं, हं, हं. हो, राबवायला पाहिजे. असे कलाकार येतात त्यातून नवीन नवीन समोर. बस एवढंच.